नमस्कार, आज आपल्याला मस्त असं लोणचं बनवायचं आहे, गावाकडच्या पद्धतीने बनवायचं आहे, एकदम जुन्या पद्धतीने. ह्या मी शंभर कैऱ्या घेतल्या आता. आपल्या लोणचं दोन वर्ष टिकत अशा पद्धतीने बनवायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर मी रात्रभर कैऱ्या अशा पाण्यात भिजून ठेवल्या होत्या. तर आता पूर्ण अशा रात्रभर मस्त अशा भिजून झाल्या. आता आपल्याला आता अगोदर त्याचे देठ काढून घ्यायचे इथं. हे पहा, लोणचं जास्त मसाले बाहेरचे नाही टाकायचे, घरच्याच मसाल्यामध्ये बनवायचे. एकदम सोपी पद्धत आहे लोणचं बनवायची. मी दरवर्षी असंच लोणचं बनवीत असते. वर्षभर दोन वर्ष टिकतं लोणचं, सगळेजण आवडीने खातात. हे पाहू शकता, असे मोठमोठे जे काळे देठ आहेत ना, ते असे काढून घ्यायचे आपल्याला. हे पहा, एकदम कोरड्या स्वच्छ कैऱ्या करायच्या आहेत. ओली कैरी नाही राहिली पाहिजे अजिबात. तर आपण आडकिता घेतलाय, आडकिता हे पहा, मस्त अशा फोडी होऊ राहिल्या. आपल्याला नंतर हे असं सगळं काढून घ्यायचं, याचा काचोळा स्वच्छ करून घ्यायचा याचा फोडी. मस्त अशा फोडी होतात आडकित्यानी. पहा, मस्त अशा फोडी होऊ राहिल्या, जास्त मोठ्या पण नाही, जास्त छोट्या पण नाही. तर आपण सगळ्या अशा कैऱ्या फोडून घेऊ, सगळ्या फोडी करून घेऊ, नंतर आपण मसाला बनवू. तर आपल्या सगळ्या कैऱ्या फोडून झाल्या आता, हे पाहू शकता. मस्त अशा फोडी जास्त मोठ्या मोठ्या पण नाही, जास्त छोट्या पण नाही केल्या, मध्यम आकाराच्या केल्या आता, म्हणजे आपल्या लेकरांनी घेतलं तरी वाया जात नाही. तर आपण अशाच आता हे सहा ते सात तास सुकून देणार आहे. तर मी पंख्याच्या हवेखाली टाकल्या आता, तर मस्त सुकतील. नंतर आपण याला मसाला मसाला लावणार आहे. तर तर आपल्या अशा मस्त काय फोडलेल्या कैऱ्या सुकल्या आता, आपण रात्रभर अशाच पंख्याच्या हवेखाली सुकून दिल्या आता. आता मी सकाळी त्याला मीठ आणि हळद चोळणार आहे. हे पहा, मस्त अशा सुकल्या आता, एक टोकर फुल भरली. तर या शंभर कैऱ्यांना मी एक किलो मीठ घेतलंय, हे खडा मीठ घेतलंय, म्हणजे जाड जे मीठ राहतं मोठं मोठं ते घेतलंय. तुम्ही कोणतं पण टाकू शकता. आपल्याला हळद मीठ मिक्स करून घ्यायचंय.
लोणच्याला मीठ उचलूनच लागत. हळद चांगलं मिक्स करून घ्यायचंय आता आपल्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. सगळं एकजीव करून घेतलंय हळद आणि मीठ. पण आता हे असं झाकून ठेवू आपण, मसाले भाजून घेऊ आता. असंच झाकून ठेवू आता. शंभर कैऱ्याच्या आपल्या लोणच्यासाठी मी मसाला पहा काय काय घेतलाय. हे लोणचं बनवायचं मला माझ्या आजीने शिकवलंय. तर हे पहा मी काय काय मसाले घेतले. तर इथं मिरे घेतले दोन चमचे, जास्त मी म्हणजे लवंग मिरे टाकणार नाही. इथं कारळं घेतले तर अर्धी वाटी, इथं एक वाटी बडीशोप घेतली, इथं दोन चमचे मेथी घेतली, इथं जिरे आणि ओवा घेतलाय दोन दोन चमचे, आणि इथं एक आचार मसाला लोणच्याचा मसाला घेतलाय. आणि इथं अर्धा किलो ही मोहरीची डाळ घेतली. मला मोहरी भेटली नाही तर मी डाळच आणली मोहरीची. तुम्ही मोहरी पण टाकू शकता थोडी भाजून कुटून टाकायची बारीक आबडधोबड. आणि इथं लवंग घेतली दोन चमचे जिरे, म्हणजे लवंग आणि मिरे जादा टाकणार नाही, जादा तिखट करायचं नाही ते. आणि हे खडा हिंग घेतलेलं आहे. तर आपण मसाले भाजायला सुरुवात करू. तर आपला तवा गरम झालाय, जास्त पण गरम नाही करायचा. तर आंबळ उंबळ मसाले भाजून घ्यायचे. इथं सगळ्यात अगोदर कारळ टाकले भाजायला,
नाही आपली.
बडीशोप उगा आंबळ उंबळ भाजून घ्यायचंय. आता हे आपल्याला मिक्सरमधून नाही काढायचं, मी कुठूनच घेणार आहे, किंवा पाट्यावर पण बारीक करून घेऊ शकता. मी गॅस बंद केलाय. आता ही डाळ आहे ना मोहरीची, ती उगा आंबळ उंबळ गरम करून घ्यायची फक्त आपल्याला. तवा गरम आहे त्याच्यावरच नुसती गरम करून घ्यायची. लोखंडाचा तवा पटकन गार होत नाही. आपण अशीच सगळी डाळ गरम करून घेऊ.
सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला मेन तेल लागणार. मी असं कडकडीत उकळी आणून गॅस बंद केलाय, तर पाऊण ते एक किलो तेल ठेवलंय मी, अंदाजेच ठेवलंय. तर आपल्याला त्याच्यामध्येच आता हिंग टाकायचं आहे, थोडंसं अजून थंड होऊन द्यायचं आहे. गरम झाली, मी फक्त गरम तव्यावरच गरम करून घेतली डाळ. मसाले भाजून झाले तर आता कुटून घेऊ. जास्त बारीक नाही करायचे आपल्याला, आबडधोबड असे ठोसर. हे मिरे, आता हे कारळ घेऊ थोडे आबडधोबड बारीक करून. कारळ, आता हा जिरे ओवा आहे ते पण घेऊ बारीक करून. जिरे ओवा पण बारीक झाले. लवंग, लवंग, मेथी, मी मेथी जास्त नाही टाकायची, मेथीने कडवट लागतं मग लोणचं. मेथी, हा हिंग पण बारीक खडे करून घेऊ. हे आपला हिंग पण बारीक झालाय, आपण असंच तेलात टाकू आता. आपलं तेल थोडं कोमट आहे. असा ओंजळ भरून मी लसूण घेतलाय, हे पण आपल्याला थोडासा मोठा मोठाच कुटून घ्यायचा, म्हणजे दोन तुकडे करायचे एका लसणाचे. सवताला टाकायचं नाही, वास येत नाही त्याचा एवढा लसणाचा.
नाही
हे पण आपण या तेलातच टाकू. थोडं कोमटच आहे तेल.
प्लीज प्लीज नाही प्लीज.
चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे अर्धी वाटी मिरची पावडर, घरचंच लाल तिखट आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे लोणच्याचा मसाला एक पुडी टाकायची. तुमचा आपला घरचा मसाला सगळा आहे, त्याच्यामुळे मी एकच पुडी घेतली. मस्त असा लाल कलर आलाय. हे आपण बारीक करून घेतलेलं पण याच्यातच टाकू. मोहरीची डाळ. हे पहा, मस्त असा आपला मसाला तयार झालाय, खमंग वास सुटलाय. आपलं तेल एकदम थंड झालंय आता, वास पण छान यायला लागलाय. आपले सगळे मसाले तयार झाले. तर हे लोणचं पण थोडंसं मिठात आणि हळदीत असं वलसर झालंय. तर आपण आता हे मसाले याच्यात ओतून घेऊ. कधी पण ओले हात नाही घ्यायचे आपल्याला. जर हे कधी मिक्स करायचं असलं तर कधी पण कोरडे हात करायचे आणि मगच याला हात लावायचा. खमंग वास सुटलाय आपल्याला मसाल्याचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आता. तर आपलं मस्त लोणचं तयार झालंय. मी आता बरणी घेतली लोणचं भरायला, स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळून घेतली. तर आपण लोणचं भरून घेऊ आता त्याच्यामध्ये. तर तुम्हाला लोणच्याचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, गावची चव या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत जा आपल्या गावाकडच्या पद्धतीने. तर आपण असेच लोणच्याच्या फोडी सगळ्या भरून भरून घेऊ बरणीमध्ये. अजिबात तेल दिसत नाही, पूर्ण मसाला फोडीला चिटकलाय.
आपली एवढी बरणी फुल भरण, शंभर कैऱ्यांचं लोणचं आहे. आणि कधी पण बरणी आहे ना आठ ते दहा दिवस आपल्याला रोज सकाळी हलवायची. आंघोळ केली की स्वच्छ कोरडे हात करून पहिली बरणी हलवायची आपल्याला. आणि लोणचं काढताना पण ओला चमचा किंवा ओला हात घालायचा नाही त्याच्यामध्ये, कोरड्या ठिकाणी ठेवायची. तर आपली बरणी फुल भरली. तर मी आता एक जुनी बरणी आहे, म्हणजे मला नंतर हलवता यायचं नाही, त्याच्यामुळे मी कमीच भरली. आता थोडंसं मी म्हणलं होतं एवढं बसलं याच्यात, पण नाही बसलं, थोडीशी कमी राहिली तोंडाला, मला नंतर हलवता यायचं नाही, त्याच्यामुळे मी आता अशीच ठेवली. एक जुनी बरणी आहे, मी याच्यात भरून घेते आता हे राहिलेलं. तर या पहा आपलं एक छोटी आणि एक मोठी फुल भरण्या भरल्या आता. तर दोन दिवसात ते कमी होईल जशी. शंभर कैऱ्याचा खार आहे हा. आता याला स्वच्छ कापडाने नवीन कापड बांधायचं याला. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.